निर्णय, प्रस्तावित निर्णय किंवा अधिसूचना सरकारनं सत्तावीस तारखेला जारी केली होती, त्यावेळेला तुमची पहिली प्रतिक्रिया अशी होती की या निर्णयामुळे मराठा समाजाच्या पदरात काहीच पडलेलं नाही आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा जरी झाला असला तरी मराठा समाजाला यापेक्षा अधिक ओपनमध्ये असताना आणि ई डब्ल्यू एसचं आरक्षण मिळणं हे अधिक चांगलं होतं. या सतरा टक्क्यांमध्ये उलट मराठ्यांचं अधिक नुकसान होईल. पण दुसरीकडे तुम्ही आता या निर्णयाला पण विरोध करताय. या दोन्ही भूमिकांमध्ये विरोधाभास वाटत नाही?
असं आहे ना की मराठा समाजाचा फायदा तो एस डब्ल्यूमध्ये जो होता म्हणजे दहा टक्के वाढीव, त्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के मराठा समाजाचेच लोक होते. ओपनचे उरलेले चाळीस टक्के त्याच्यातसुद्धा मराठा समाजाचे लोक होते. म्हणजे मराठा समाजाचा फायदा होता, कारण ते दहा टक्क्यामध्ये ते एकटेच होते. कारण पंच्याऐंशी दहा टक्के जे होते त्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के लोक मराठा समाजाचे एक सरकारचं म्हणताय.
स्वतः सरकारनेच ते
नंतर चाळीस टक्के जे उरत आहे त्याच्यामध्ये सुद्धा मराठा समाज ते कॉम्पीट करत होते, म्हणजे त्यांचा फायदा जास्त होता, बरोबर.
हम्म
आता इथे जे आहे, इथे आता सतरा अठरा टक्क्यामध्ये जे आहे तीनशे चौऱ्याहत्तर जातीमध्ये हा एवढा मोठा सगळा समाज आणून तुम्ही बसवला. आता त्या मराठा समाजाचं तिकडे ते समुद्रात पोहत होते, त्याचा ते एका बावडीमध्ये पोहायला आले, म्हणजे त्यांचं ते नुकसान झालं. पण इकडे आमचं सुद्धा नुकसान झालं, कारण आम्ही जे तीनशे चौऱ्याहत्तर अगोदरच जे आहेत लहान लहान समाजाचे लोक, गारुडी, नंदीबैलवाले, आमकं तमकं, धनगर, वंजारी, माळी, सुतार, लोहार, लहान लहान समाजाचे लोक, भटक्या समाजाचे लोक, विमुक्त भटक्या जाती जमात सगळे त्याच्यामध्ये हे सगळे येऊन बसले, पुन्हा मोठा समाज.
हम्म
आता नेमकं ते होणार आहे ते की ही जी लहान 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 समाज आहेत तिथे ही सगळी मंडळी आली की ज्यांच्याकडे साखर कारखाने त्यांच्याकडे आहेत, अर्ध्यापेक्षा जास्त आमदार त्यांचेच आहेत, मुख्यमंत्र्यांपासून अनेक मंत्री त्यांचेच आहेत, दूध संस्था त्यांच्याच आहेत, शिक्षण संस्था त्यांच्याच आहेत, जिल्हा परिषदा त्यांच्याच आहेत, ह्या सग बँका त्यांच्याकडेच आहेत.
हम्म
अशी लंड मंडळी ज्या वेळेला त्या तिथे येईल तेव्हा ह्या लहान समाजाचं जे आहे आरक्षण संपलेलं असेल. त्यामुळे आमचं नुकसान आहे, आमचं पण नुकसान झालं. एका अर्थी त्यांना फक्त आम्ही ओबीसीमध्ये आलो याचा आनंद मिळेल. आता या ओबीसीमध्ये एक सुद्धा मनुष्य आता सरपंच सुद्धा होणार नाही, कारण सगळं कुणबी मराठा मराठा कुणबी म्हणून तिथे येणार.
हम्म
कुणबी म्हणून आले तर गोष्ट होईल, मराठा कुणबी कुणबी मराठा म्हणून येणार. म्हणजे मग दुसऱ्या समाजाचा कुठेच एक सुद्धा राजकीय फायदा कुठे राहणार नाही, तो राहणार नाही. नोकऱ्यांमध्ये सुद्धा सगळे तिकडेच तेच जातील, शिक्षणात तेच जातील. जे ज्या सोयी ज्या ओबीसीसाठी निर्माण तुम्ही करता आहात त्या सगळ्यांचे सगळ्या सोयी यांच्याकडेच जाणार, बाकीच्या लोकांना काहीही मिळणार नाही.